मुलांनो, आपण जन्माला आल्यावर सगळ्याच गोष्टी आपल्याला आपल्या मनासारख्या चांगल्या मिळतील असं नसतं. कुणाला चांगलं वातावरण मिळत नाही, तर कुणाचे पालक बरोबर नसतात, कुणाच्या घरात पैशाची अडचण असते. परफेक्ट असं आयुष्य कोणालाच मिळत नाही. म्हणून कोणीही मुलगा असं म्हणू शकत नाही की माझ्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्सच नाहीत, काही अडचणीच नाहीत. आपल्याला ठाऊक आहे की सगळ्यांना अडचणी असतात. कुणाच्या तरी घरामध्ये आजारपण असतं, काहींच्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम्स असतात, काहींच्या घरात भावनिक नाती घट्ट नसतात. काही जण खूप श्रीमंत असतात, पण आईवडिलांचं आणि त्यांचं बॉन्डिंग हे चांगलं नसतं. ते इतकं खराब झालेलं असतं की मुलांना त्या घरामध्ये जावंसंसुद्धा वाटत नाही. हे आईवडील आणि मुलं एकमेकांचे चेहरेही बघू इच्छित नाहीत. त्यांना असं वाटतं की या घरात थांबूच नये. म्हणून असं कधीही समजू नका की दुःख फक्त तुमच्या वाट्याला आलं आहे. काही वेळाला तुम्हाला असं वाटेल की अमुक अमुक फॅमिली, हे कुटुंब, हा परिवार खरंच किती सुखी आहे. पण ठाऊक आहे का मुलांनो, जसं बाहेरून कुटुंब दिसतं तसं ते नसतं. बऱ्याच वेळा आतमध्ये एकमेकांचे संबंध ताणलेले असतात. मोठ्या प्रमाणामध्ये टॉक्सिक अशा पद्धतीचे रिलेशनशिप्स आईवडिलांमध्ये किंवा घरातल्या इतर व्यक्तींमध्ये असतात. पूर्णपणे संबंध बिघडलेले असतात. पण जर तुम्हाला चांगले आईवडील मिळाले असतील तर तुमच्या डोक्यावर मायेचं छत्र आहे, घालायला कपडे आहेत, पोट भरायला अन्न आहे आणि अभ्यास करण्यासाठी तुमच्या आईवडिलांनी योग्य वातावरण तुम्हाला दिलं असेल तर तुम्ही भाग्यवान आहात मुलांनो. कारण आजकाल एवढंसुद्धा सगळ्यांना मिळेलच असं नाही. म्हणजे मला आठवतं की माझ्या शाळेमध्ये एक अतिशय गोड गळा गाणा असलेली मुलगी होती आणि ती अभ्यासात पण हुशार होती. काहीतरी कारणानिमित्त मला तिच्या घरी जाण्याचा योग आला आणि मला पाहिल्यानंतर आश्चर्य वाटलं की तिच्या घरामध्ये लाईट्स नव्हते, दिवा नव्हता. या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा तिचा चेहरा हसतमुख असायचा, तिचं गाणं गोड असायचं, तिचा अभ्यास उत्तम असायचा. आणखी एक मुलगा आठवतो की जो रोज शाळेमध्ये उशिरा यायचा मधल्या सुट्टीनंतर. मला त्याची चौकशी केल्यानंतर कळलं की मधल्या सुट्टीनंतर बऱ्याच वेळा हा शाळेतून निघून जातो, कारण तो एका हॉटेलमध्ये छोटंसं काम करत होता. घरी आर्थिक परिस्थिती अतिशय वाईट होती. मुलांनो, आपल्याला इतकं चांगलं वातावरण मिळालं आहे की या बालवयात तुम्हाला कुठलेही कष्ट करावे लागत नाही. तर मग आता भरपूर मेहनत करायची, स्वतःच्या पर्सनॅलिटीवर काम करायचं. जसा तुम्ही अभ्यास करता, 10वी 12वीमध्ये उत्तम मार्क मिळवणार आहात, पण ते सर्टिफिकेट फक्त प्रवेशाच्या वेळेला कामाला येईल आणि तो प्रवेशाचं ते काम झालं की ते सर्टिफिकेट आपण कपाटात फाईलमध्ये ठेवून देणार आहोत. रोज काही आपण ते सर्टिफिकेट घेऊन जात नाही, आपल्याला आपल्याबरोबर घेऊन जावी लागते ती आपली पर्सनॅलिटी. त्यामुळे त्याच्यावर आपल्याला खूप काम करायला लागणार आहे.
तुम्ही तुमची पर्सनॅलिटी सोबत घेऊन जाताना लोक काय पाहतात? तुम्ही चालता कसं, बोलता कसं, तुम्ही उभे कसे राहता, तुमची बॉडी लँग्वेज किंवा देहबोली सगळेजण पाहत असतात. आणि त्यावेळेला त्यांना कळतं की ह्या मुलाने स्वतःच्या देहबोलीवर काहीतरी काम केलेलं आहे. काही जणं हुशार असतात, आपल्याला वाटतं की खूप हुशार आहेत, परंतु त्यांची देहबोली ही व्यवस्थित नसते. आपल्याला लक्षात येतं की त्यांनी आपल्या देहबोलीवर काम केलेलं नाही आहे. तेव्हा रोज थोडी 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 सुधारणा आपण करायची आहे, जेणेकरून आपली देहबोली ही लोकांना आकर्षक वाटली पाहिजे. म्हणजे नेमकं काय करायचं, तर तुमचा आय कॉन्टॅक्ट म्हणजे तुमची नजरेला नजर भिडवून बोलण्याची जर का पद्धत असेल तर तुमचा आत्मविश्वास दिसतो. तुमचे हे दोन खांदे आहेत ना, ते असे रुंद असले पाहिजे चालताना. तुमची मान अशी थोडी ताठ असली पाहिजे. याचा अर्थ असा होतो की तुमची देहबोली, तुमची बॉडी लँग्वेज ही काहीतरी ठामपणे आत्मविश्वासाने पुढे नेणारी आहे. हे जेव्हा लोकांना कळतं ना मुलांनो, त्यावेळेला तुमच्याशी बोलताना त्यांच्या हे लक्षात येतं की बुद्धिमत्तेला पर्सनॅलिटीची पण जोड आहे. जितका हा मुलगा दिसायला आकर्षक आहे, वागायला आकर्षक आहे, याची जबान किंवा याची बोलण्याची पद्धत, याची भाषासुद्धा अतिशय छान आहे, अतिशय लोकांना आवडणारी आहे. त्यावेळेला मुलांनो हे लक्षात ठेवा की आकर्षक राहणी, आकर्षक देहबोली आत्मविश्वास देते आणि बुद्धिमत्तेमुळे तुम्ही आणखी आयुष्यामध्ये प्रगती करू शकता. तेव्हा मुलांनो, आजच अगदी या क्षणापासून स्वतःच्या पर्सनॅलिटीवर पण काम करायला सुरुवात करा. धन्यवाद.